सगळ्यांचं जिव्हाळ्याचं स्थान असते आजी. खाऊन माजावं टाकून माजू नये, खाऊन माजावं टाकून माजू नये आजी सतत सांगायची. वीत वीत तुकडे जोडून संसाराला ठिगळ लावत राहायची. काम करून झिजत नाय ग कुणी, काम करून झिजत नाय ग कुणी म्हणत सदा हात चालायचा तिचा. दारातल्या पाहुण्यापासनं घरातल्या ढोरांपर्यंत समद्यांसाठी जीव तुटायचा तिचा. स्वयंपाक करणं सोपं असतं या, कशात बी काय बी घालायचं, खरं मन लावून रांधायचं. इतका जीव लावला का नाही तर दगडाला बी फोडणी देऊन खमंग कालवण बनतया, असं म्हणत चुली पुढं रात्रंदिवस तापत राहायची. तिची अन्नपूर्णेची नजर मायेने ओसंडून जायची. घासातला घास आजी अडल्या नडल्या द्यायची, घासातला घास आजी अडल्या नडल्या द्यायची. अर्धपोटी ताटावरून उठूनही नेहमी तृप्त ढेकर द्यायची. मशेरी लावून काळवंडलेले दात लक्कन चमकायचे जेव्हा, गावरान तिच्या त्या देखूनपणाचा मला वाटत राहायचा हेवा. खण खण जोडवी वाजवत वाडाभर तिची पावलं फिरायची. संकटाची बी वाकडी नजर तिथं येण्याआधी दहा वेळा विचार करायची. कुशीतलं मांडीतलं नातवंड खेळवणारी तिची मूरत मालकीन कमी जिती जागती जिवती जादा भासायची. घरादाराला तिच्या मायेत घट्ट बांधून ठेवायची. तिच्या लुगड्याच्या मऊसूत गोधडीतून आजी रोज मला भेटत राहते. तिनेच शिकवलेले जगण्याचे धडे गिरवत मी माझे गाणे गात राहते, मी माझे गाणे गात राहते.